चोखोबरायची जे महान भगवत भक्त आहे, उस डोंगा परी रस नवे डोंगा, काय भुलालासी वरली रंगा, ही जी शिकवण देणारे संत चोखोबाई, तर त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हा कार्यक्रम वारकरी साहित्य परिषदेमार्फत दरवर्षी करतात. ते चोखोबरायच्या गाथ्याचं पारायण वगैरे करतात. तर त्याची सुरुवात करण्याच्या दृष्टीनं त्यांनी आज या ठिकाणी चोखोबरायचं पूजन करून आणि तो पुण्यस्मरणाच्या निमित्ताचा असलेला हा सोहळा हा दोन वेळेस होतो जवळजवळ. एका वैशाख वद्य पंचमीला मंगळवेढ्यामध्ये होतो आणि वैशाख वद्य त्रयोदशीला जे नामदेवरायांनी अस्थि आणून जे इथं चोखोबरायचे महाद्वारामध्ये नामदेवपारीच्या समोर ज्या काही अस्थिचा चोखोबरायची समाधी देवाने दिलेली आहे, त्या निमित्तानं हा वैशाख वद्य त्रयोदशीला या ठिकाणी उत्सव होतो. त्या निमित्तानं चोखोबरायच्या पुण्यतिथीच्या निमित्त आजचं हे पूजन त्या ठिकाणी हरिपाठ आरती करून त्याची सुरुवात केली.
आज वारकरी साहित्य परिषदची मूळ इथं दरवर्षी आपण एक कार्यक्रम घेत असतो पुण्यतिथीनिमित्त चोखोबांच्या इथं, आणि वारकरी साहित्य परिषदची ही मागणी आहे की चोखोबांच्या जी समाधी आहे त्याचं जीर्णोद्धार केलं पाहिजे व मंदिर समितीचा जो आराखडा आहे त्यामध्ये याचं सहभाग घेऊन याचं पुनश्च परत एकदा जीर्णोद्धार करून एक चांगल्या पद्धतीनं केलं पाहिजे अशी वारकरी साहित्य परिषदची मागणी आहे. व आज आपण इथं संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या मार्फत आपण इथं एक दिंडी काढली, आरती केली व एक हरिपाठ मंडळ आपल्या जे सगळ्यात महिलांचा सहभाग घेऊन आपण हा दिंडीचा कार्यक्रम इथे करून हा आज आपण कार्यक्रम साजरा केला आहे. आपण तसं सर्व पत्रकार बंधू इथं आला त्याबद्दल आपल्या सर्वांचं एकदा धन्यवाद.